श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज तुमच्यासाठी एक कथा, सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तर कथा अशी आहे की आपले कर्म, तुम्ही कितीही चांगले कर्म केलेत किंवा कितीही वाईट कर्म केलेत तर आपले कर्म आपल्याला शोधत येतात, हे सत्य आहे. तर अशीच एक कथा आहे की आश्रमामध्ये एक गुरु राहत होते आणि त्या गुरूंचे खूप शिष्य होते. आता त्या गुरूंची वय जवळजवळ शंभर वर्ष तरी होती. गुरु खूप म्हणजे तपश्चर्याला जेव्हा गुरु बसत तेव्हा ते तपश्चर्या दोन दोन ते तीन तीन दिवस तपश्चर्या करत. त्यामुळे त्यांना अंतर्ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणजे उद्या काय होणार आहे हे त्या गुरूंना समजत होतं. तर असेच एक दिवस ते ध्यानास्थ बसले होते आणि मी असं पाहिलं की त्यांचा जो एक शिष्य आहे त्या शिष्याचा येणाऱ्या आठ दिवसाच्या आत मृत्यू होणार आहे. आता गुरूंना जे जे दिसलं ते बघितल्याबरोबर त्यांची समाधी भंग झाली. समाधी भंग झाल्यानंतर मग गुरूंनी गुरूंना जसं समजलं की माझ्या शिष्याचं आठ दिवसाच्या नंतर म्हणजे आठ दिवसाच्या आत मृत्यू होणार आहे, गुरुला खूप वाईट वाटलं, कारण तो शिष्य होता, खूप हुशार होता आणि गुणी होता. कुठलंही काम सांगितलं तर तो लगेच करायचा, कधीही नाही म्हणायचा नाही आणि अभ्यासामध्ये शिक्षणामध्ये तो सुद्धा हुशार होता. तर हे बघून गुरूंना खूप दुःख झालं. मी त्या शिष्याला बोलवलं आणि सांगितलं की बाळा, तू तुझ्या गावी जाऊ ये आणि तुझ्या नातेवाईकांना, आईवडिलांना, भावांना तू भेटून ये, पण पण आठव्या दिवशी सूर्यास्त होण्याआधी तू आश्रमात ये. आता ते हे ऐकून त्याला खूप आनंद झाला की गुरूंनी मला गावी पाठवलं आणि त्याची पण इच्छा होती की मी गावी जावं आणि माझ्या आईवडिलांना, बहिणींना, भावांना भेटायचं, अशी त्याची पण खूप इच्छा होती. तेव्हा तो गुरूंना म्हणाला की गुरुजी, तुम्ही मला गावी पाठवलं याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण माझी पण इच्छा होती की मी गावी जावं आणि आईवडिलांना भेटावं. ते गुरु बोलले ठीक आहे, पण हे मात्र माझं एक वाक्य जे मी तुला बोलतोय ते लक्षात ठेव की तुला आठव्या दिवशी म्हणजे सूर्यास्त होण्याच्या आधी तुला आश्रमात यायचं आहे. तो बोलला ठीक आहे गुरुजी. आता त्याला खूप आनंद झाला होता आणि त्यांनी कसं बसं थोडंफार सामान घेतलं आणि तो गावाकडे जायला निघाला. आता एक पहाडावरून त्याला जायचं होतं, म्हणजे पहाडावरून खाली उतरून एक नदी होती, ती नदी पार करून त्याला जायचं होतं. आता तो खाली उतरला आणि नदीच्या किनारी आला. त्याचं लक्ष एका वारुळावर गेलं. तर त्या वारुळावरती ज्या भोवती ज्या मुंग्या होत्या त्या मुंग्या म्हणजे कुठून तरी आता पावसाचा दिवस होता आणि त्या मुंग्या ज्या आहेत त्या अन्न गोळा करून वारुळामध्ये जात होत्या.
मुंग्यांची गर्दी खूप होती आणि मुंग्या इकडे तिकडे म्हणजे असे खूप गर्दी असल्या कारणानं एकमेकाचा धक्का पण लागत होता आणि त्या साईडला सरकून बाजूला होऊन सुद्धा त्या वारुळामध्ये आपलं अन्न व्यवस्थित नेत होत्या. आता पाऊस, पावसाचे दिवस आणि जोरात पाऊस चालू होता, नदीला पण खूप पाऊस म्हणजे नदीला पण जास्तच पाणी भरलेलं. तो बोलला आता ठीक आहे, तो हे त्यांनी ही गंमत बघितली आणि त्यांनी विचार केला की मी आता घरी जायला निघतो. तो जसा घरी जायला निघाला तसा त्यांनी एक पाऊल पाण्यामध्ये टाकलं. त्याच्या लक्षात आलं की जर मी निघून गेलो आणि हे पावसाचं जर पाणी आलं तर हे वारुळावरती येणार आणि हे वारुळ पाण्यामध्ये वाहून जाणार आणि मुंग्यांचा, बऱ्याच मुंग्यांचा जीव जाणार. तर तो मागे सरकला आणि वारुळाभोवती त्यांनी दगड माती अशी जमा केली आणि वारुळाभोवती एक तटबंदी केली आणि जे पावसाचं येणारं पाणी होतं ते बाजूला, वारुळाच्या बाजूला त्यांनी एक नाली तयार केली, म्हणजे जेणेकरून ते पाणी पावसाचं निघून जाईल. तर त्यांनी हा एक सुंदर उपाय केला. त्यामुळे काय होणार, वारुळ पण वाचणार आणि ज्या लाखो मुंग्या आहेत त्यांचा जीव पण जाणार नाही. तर त्यानंतर त्यांनी मग तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याच्या परिवारासोबत, आईवडिलांसोबत, बहिणी भावांसोबत त्याचे दिवस खूप आनंदात गेले. त्याचे आठ दिवस खूप आनंदात गेले आणि गुरूंनी त्याला बोलवलं होतं की तू आठव्या दिवशी सूर्यास्त होण्याआधी तू मठात ये, पण तो हा विसरला होता. विसरल्यानंतर त्याला अचानक नवव्या दिवशी आठवण आली की मला गुरूंनी सूर्यास्त होण्याआधी बोलवलं होतं. आता गुरूंना इथं म्हणजे गुरु विचार करू लागले की माझा शिष्य मेला की काय, त्यांना जंगली प्राण्यांनी खाल्लं की काय, नदीला पूर आला किंवा पाण्यात वाहून गेला की काय. गुरूंना खूप म्हणजे विचार करून करून गुरु रात्रीचे तसेच विचार करत करत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो मुलगा आश्रमात पोहोचला. जेव्हा गुरु झोपेतून जागे झाले तेव्हा गुरूंनी बघितलं की माझा शिष्य माझ्या समोर आहे. पण हे कसं झालं, कारण गुरुची भविष्यवाणी कधी खोटी होत नाही. तर गुरूंनी त्याला विचारलं की बाळा, तू आश्रमातून गेल्या तेव्हापासून तू काय काय केलंस, म्हणजे तुझ्यासोबत काय काय घडलंस ते मला पूर्ण सांग. तो शिष्य गुरूंना सांगू लागला की मी कशा प्रकारे मुंग्यांचं, लाखो मुंग्यांचा जीव वाचवला. आपले कर्म हे आपल्याला शोधत येतात आणि जे आपल्या समोर जे येणारे अडथळे आहेत किंवा संकट आहे तर आपले पुण्य त्याच्या आड येते. तर आज तू लाखो मुंग्यांचा जीव वाचवला म्हणून आज तुझ्यावर आलेला जो मृत्यू आहे तो टाळला गेला. स्वामी भक्तांनो, कर्म हे आपल्याला शोधत येतात, म्हणून तर म्हणतात ना की कर्म चांगले करा.
आपल्या कर्माचे साक्षी फक्त दोनच असतात, एक आपला आत्मा आणि दुसरा परमात्मा. आपण खरं बोलतो की खोटं बोलतो, पाप करतो पुण्य करतो, जरी कोणाला माहीत नाही, कोणाला दिसत नाही, तरीही परमेश्वर हा प्रत्येक ठिकाणी असते. कर्म कर्मफळ हे भोगावेच लाग. आशा करते ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.